भाजप आमदार tanaji mutkule हे रस्त्याने चालले होते. मतदारसंघात प्रवास करत असताना आमदारांना मराठा समाजाने अडवलं आणि जाब विचारला. काही दिवसांपूर्वीच भाजपा आमदार tanaji mutkule हे manoj jarangeंना प्यादं म्हणाले होते. त्यावर मराठा समाजाने त्यावर जाब विचारत त्यांना अडवलं. त्यावेळी आमदारांनी काय केलं पहा.
आम्हाला तुमच्या भाषेत एकदा समजून सांगा.
अहो, टिकणार ना, सरकार टिकवणार का?
नेमकं कोणत्या भाषेत कसं टिकल आम्हाला एकदा विश्लेषण करून सांगा तुम्ही आम्हाला.
आज आता आमच्या सरकारनं विधानसभेत ठराव केला आणि दुसऱ्या राज्यात 75-75% आरक्षण आपल्याला दिले.
हा, तर ते न्यायालयात टिकल अशी याच्या अगोदर बी असं झालेलं आहे साहेब, आपल्याला 16% आरक्षण भेटलेलं आहे.
त्यामुळे आपला विषयच येत नाही. 100% अहो, आमच्या महाराष्ट्राच्या आपल्या काय म्हणतात त्याला, हायकोर्टात टिकलेला आरक्षण.
आमचं असं म्हणणं आहे की आता टिकायला पाहिजे बस.
टिकणार.
सर, दुसरा एक प्रश्न होता.
नाही सर, टिकलच कसं?
कुठलाच नाही.
हा?
दुसरा एक प्रश्न होता, तुम्ही जरांगे पाटलाला जे प्यादे
ते 50%.
काल
म्हणले त्याचे काही पुरावे आहेत का आपल्याकडे?
दिलगिरी व्यक्त केली मी साहेब.
म्हणजे आम्ही बी संभ्रमात आहे त्याविषयी.
नाही, एकदा विश्लेषण आम्हाला एक सांगा ना कसं
दिलगिरी व्यक्त केली मी सगळ्या.
म्हणजे आज परत दिलगिरी व्यक्त करताय का?
काय असेल माहीत.
कालच केली.
केली का काल?
हो,
हा.
बर.
सगळ्या माध्यमाला आलं
एक समाज बांधवाकडून
दिलगिरी व्यक्त.
साहेब.
विनंती आहे साहेब, परत असं बोलू नका काही.
हो, एवढं नका ना.
हा हा
तरी नाही ना. भाषण
तुमच्याच्यानं काय होत नसेल तर तुम्ही काय समाजाबद्दल बोलायचं नाही.
आणि तुम्ही समाजामुळे साहेब आमदार झाले बरं,
हो.
हा.
हे बी डोक्यात ठेवा.
उद्या तुम्हाला कोणी ओळखणार नाही.
तुम्ही स्वतःच्या जीवावर आमदार झाले नाही.
हा.
कार्यालयावर या, कार्यालयावर आल्यावर सविस्तर बोलू.
तर आमदार tanaji mutkule यांनी काही दिवसांपूर्वीच एका कार्यक्रमात जरांगेंचा उल्लेख प्यादे असा केला होता. त्यामुळे मराठा समाज आक्रमक झाला होता. त्यानंतर सावरासावर करत आमदार मुटकुळे यांनी दिलगिरी व्यक्त केली होती. आज आमदार मुटकुळे हे हिंगोली तालुक्यातील सिरसम बुद्रुक या गावात असताना सिरसम येथील मराठा बांधवांनी त्यांची गाडी अडवून समाज आणि manoj jarange यांच्याविषयी बोलू नये अशी तंबी दिली. त्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि जाताना हात जोडून कार्यालयात या असं देखील मुटकुळे म्हणाले. त्यामुळे पुन्हा एकदा मराठा समाज विरुद्ध नेते असा संघर्ष पाहायला मिळतोय. गावोगावी आमदारांना, नेत्यांना पुन्हा एकदा अडवलं जाते. त्यामुळे हा संघर्ष आणखीन वाढतो का? नेते मंडळी जरांगेंविषयी आता थेट बोलू लागले, त्यामुळे नेत्यांना अशाच रोषाला सामोरं जावं लागतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच ही जी काही घटना घडली याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.